DGAO Air Marshal AK Bharti, DGMO Lieutenant General Rajiv Ghai आणि DGNO Vice Admiral AN Pramod. सैन्य दलाच्या या तीन मोठ्या अधिकाऱ्यांनी ऑपरेशन सिंदूरबद्दल सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली. कधी राष्ट्रकवी दिनकरांच्या शब्दातील कृष्णनीती, कधी रामचरित मानसमधील दोहे, तर कधी क्रिकेटचे दाखले देत पाकिस्तानला इशारा दिला. या तिघांनी भारतानं पाकवर केलेल्या प्रतिहल्ल्यासाठी नैतिक अधिष्ठान काय आहे हे सुद्धा स्पष्ट केलं. पाकिस्तानची झालेली वाताहात पुराव्यानिशी जगासमोर मांडली. या निमित्तानं एका प्रोफेशनल आर्मीचे प्रोफेशनल अधिकारी कसे असतात हे जगाला पुन्हा पाहायला मिळालं. पाहूया.
ऑपरेशन सिंदूरचे अपडेट्स देण्यासाठी भारतीय सैन्य दलाचे तीन मोठे अधिकारी दुसऱ्यांदा एकत्र जमले. सैन्य दलाची कामगिरी सांगताना काल पत्रकार परिषदेत सुरुवातीला शिवतांडवचे सूर घुमले होते. आज सुरुवातीला कानावर पडले ते म्हणजे कृष्ण नीतीचे शब्द.
भी अब जाता हूँ, तुम संकल्प सुनाता हूँ। याचना नहीं अब रण होगा, जीवन जय कि मरण होगा।
राष्ट्रकवी दिनकर यांच्या शब्दात ज्याचा सार होता, याचना नहीं अब रण होगा. दुर्योधनाप्रमाणे पाकिस्तानला समजावून सांगण्याचे सगळे प्रयत्न करून पाहिले तरी तो ऐकत नाहीये. हल्ल्यांवर हल्ले करतोय, त्याला उत्तर म्हणून भारतानं शेवटचा पर्याय वापरला, याचना नहीं अब रण होगा. या भूमिकेतून भारतानं प्रतिहल्ला चढवला. भारतीय सैन्य दलाचा हा संदेश तीन वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत पाकिस्तानसह जगाला सांगितला. एका प्रश्नाच्या उत्तरात एअर मार्शल AK Bharti यांनी रामचरित मानसच्या दोह्याचा दाखला सुद्धा दिला, ज्यामध्ये लंकेला जाण्यासाठी समुद्र देवतेची प्रार्थना करून उपयोग झाला नाही तेव्हा श्रीरामानं धनुष्याला बाण लावला. हा प्रसंग सांगत भारताची नैतिक भूमिका स्पष्ट केली आणि पाकला इशारा सुद्धा दिला.
तो मैं बस आपको रामचरितमानस की एक कुछ पंक्ति याद दिलाऊंगा, आप समझ जाएंगे। तो याद कीजिए वो पंक्ति जो है, विनय न माने जलधि जड़, भय तीन दिन बीत, बोले राम सकोप तब, भय बिन होए न प्रीत। तो समझदार के लिए इशारा ही काफी है।
एअर मार्शल AK भारतींपासून DGMO Rajiv Ghai यांनी प्रेरणा घेतली आणि क्रिकेटचं उदाहरण दिलं. एशेस मालिकेमध्ये जोडीनं इंग्लंडच्या फलंदाजांची शिकार करणाऱ्या लिली थॉम्पसन या वेगवान गोलंदाजाच्या जोडीप्रमाणे भारतीय सैन्य दलानं पाकच्या दहशतवाद्यांची आणि त्यांना आश्रय देणाऱ्या ठिकाणांची अचूक शिकार केली हे जगाला सांगितलं.
70 के दशक में ऑस्ट्रेलिया और इंग्लैंड की फेमस एशेज सीरीज चल रही थी और उस समय ऑस्ट्रेलिया के दो बहुत तेज गेंदबाज, जो कि क्रिकेट हिस्ट्री में बड़ा उनका नाम है, जेफ थॉम्पसन और डेनिस लिली, उन्होंने अंग्रेजी बैट्समैन और उनकी बैटिंग लाइनअप को तहस नहस कर दिया था। और ऑस्ट्रेलियंस ने उस समय एक कहावत निकाली थी that from ashes to ashes and from dust to dust, if Thommo don't get ya then Lillee surely must. और अगर आप इस लेयर को देखें तो आप समझ जाएंगे कि मैं आपको क्या बताने की कोशिश कर रहा हूं।
कांगावेखोर आणि विश्वासघातकी पाकिस्तानचा बुरखा भारतीय सैन्य दलानं पुन्हा एकदा पाडलाय. पाकिस्तानचे सगळे खोटे दावे एक एक करत पुराव्यासह उधळून लावलेत. भारताची हवाई सुरक्षा यंत्रणा अभेद्य आहे आणि पाकिस्तान ती भेदू शकला नाहीये, हे सांगतानाच आपल्या वायुसेनेचा भीम पराक्रमही सांगण्यात आला. टर्किश ड्रोन पासून ते चीनी क्षेपणास्त्राच्या अवशेषांची आठवणही करून दिली.
Over the last decade, due to unwavering budgetary and policy support provided by the Government of India in acquiring state-of-the-art equipment and weapon systems. Some of the results achieved in countering the enemy threat vectors over the last week are now being shown on the screen. Shown on the screen is the probable enemy PL-15 missile, which is of Chinese origin. This missile has missed its target, and you can see the pieces now which are available.
आमची लढाई पाकिस्तान सैन्यासोबत नाहीये, तर ती त्यांनी पोसलेल्या दहशतवाद्यांसोबत आहे, यावर भारतानं पुन्हा एकदा भर दिला. पण दहशतवाद्यांच्या मदतीला पाक सेना आली तर तक्षकाय इंद्राय स्वाहा, म्हणजेच दहशतवाद्यांसोबत पाक सैन्याचीही आहुती पडेल, हे सांगायला आपले अधिकारी विसरले नाहीयेत. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.